नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही जी एसचा पोर्शन आहे तर तो देखील डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी सात वाजता करंट अफेअर्सचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की सौनी योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, गुजरात. तर सौनी योजना ही गुजरात या राज्याशी काय संबंधित आहे. तर लगेचच आपण गुजरात या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर गुजरात या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. तसेच तिथे तीन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, गीर राष्ट्रीय उद्यान, ब्लॅक बक राष्ट्रीय उद्यान आणि वंसदा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे पाच महत्त्वाची धरणे आहेत, सरदार सरोवर, उकाई, दत्तीवाडा, धारोई आणि काडना. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मोहन यादव. तर मध्य प्रदेश या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी मोहन यादव यांची काय नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, दहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मानवी हक्कांच्या सार्वत्रिक घोषणेचा कितवा वर्धापन दिन काय साजरा करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पंच्याहत्तरवा. तर दहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मानवी हक्कांच्या सार्वत्रिक घोषणेचा पंच्याहत्तरवा वर्धापन दिन काय साजरा करण्यात आलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, जागतिक हवामान बदल कामगिरी निर्देशांकात भारताला कोणते स्थान मिळालेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सातवे स्थान. तर जागतिक हवामान बदल कामगिरी निर्देशांकात भारताला सातवे स्थान काय मिळालेले आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. कोणता देश दोन हजार चोवीसच्या महिला ते टी ट्वेंटी विश्वचषकचे काय आयोजन करणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, बांगलादेश. तर बांगलादेश हा दोन हजार चोवीसच्या महिला टी ट्वेंटी विश्वचषकचे काय आयोजन करणार आहे. तर लगेचच आपण बांगलादेशबद्दल जाणून घेऊयात. तर बांगलादेशचे अध्यक्ष आहेत मोहम्मद शहाबुद्दीन, पंतप्रधान आहेत शेख हसीना, राजधानी आहे ढाका आणि तेथील चलन आहे बांगलादेशी टाका. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. माजी सैनिकांसाठी शिष्यवृत्ती देण्यासाठी संरक्षण मंत्रालयाने खालीलपैकी कोणाशी सहकार्य केले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, Indian School of Business. तर माजी सैनिकांसाठी शिष्यवृत्ती देण्यासाठी संरक्षण मंत्रालयाने इंडियन स्कूल ऑफ बिझनेस यांच्याशी काय सहकार्य केलेलं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. इबू ज्वालामुखी अलीकडेच बातम्यांमध्ये काय दिसत आहे, तर ते कोणत्या देशात स्थित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, इंडोनेशिया. तर इबू ज्वालामुखी अलीकडेच बातम्यांमध्ये दिसत आहे, तर ते इंडोनेशिया या देशामध्ये काय स्थित आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. गाझामधील यू एन सुरक्षा परिषदेच्या युद्धबंदीला कोणी व्हेटो केला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अमेरिका. तर गाझामधील यू एन सुरक्षा परिषदेच्या युद्धबंदीला अमेरिका या देशाने काय व्हेटो केलेला आहे. तर लगेचच आपण अमेरिका या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर अमेरिका या देशाचे राष्ट्रप्रमुख आहेत जोसेफ बायडेन, राजधानी आहे वॉशिंग्टन आणि तेथील चलन आहे अमेरिकन डॉलर. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. महालक्ष्मी योजना आणि राजीव आरोग्यश्री यो-, आरोग्य योजना ही कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तेलंगणा. तर महालक्ष्मी योजना आणि राजीव आरोग्यश्री आरोग्य योजना ही तेलंगणा या राज्यामध्ये काय सुरू करण्यात आलेली आहे. तर लगेचच आपण दोन हजार तेवीस मधील जे काही महत्त्वाच्या योजना आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर सवेरा योजना ही प्रयागराज पोलिसांनी सुरू केली, तसेच मुख्यमंत्री अनुप्रती योजना ही राजस्थान या राज्यामध्ये सुरू करण्यात आली. लाडली बहना योजना ही मध्य प्रदेश या राज्यामध्ये सुरू करण्यात आली.
लाडली लक्ष्मी योजना ही मध्य प्रदेश या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. तसेच मुख्यमंत्री कन्या सुमंगला योजना ही उत्तर प्रदेश या राज्यात सुरू करण्यात आली. ग्रामीण मित्र योजना ही गोवा या राज्यात सुरू करण्यात आली आहे. तसेच मुख्यमंत्री शक्त बहना योजना ही उत्तराखंड या राज्यात करण्यात आली. आसरा पेन्शन योजना ही तेलंगणा या राज्यात करण्यात आलेली आहे. तसेच शुभ यात्रा योजना ही केरळ या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. एक पंचायत एक खेल का मैदान हे केरळ या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेले आहे. आणि मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना ही उत्तराखंड या राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. नुकतेच आरक्षण विधेयक आणि पुनर्रचना विधेयक दोन हजार तेवीस कोणत्या केंद्रशासित प्रदेशाशी काय संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जम्मू आणि काश्मीर. तर नुकतेच आरक्षण विधेयक आणि पुनर्रचना विधेयक दोन हजार तेवीस हे जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाशी काय संबंधित आहे. तर लगेचच आपण जम्मू आणि काश्मीर या राज्याबद्दल जाणून घेऊया. तर जम्मू आणि काश्मीर या राज्याची स्थापना एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी झाली. तसेच राज्यपाल आहेत मनोज सिन्हा आणि राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू. तसेच तिथे दोन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, सलीम अली राष्ट्रीय उद्यान आणि चंदीग्राम राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे दोन महत्त्वाची धरणे आहेत, बालिहार आणि पोरी. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर दररोजच्या क्लासेसची महत्त्वाची पी डी एफ मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. तर टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्यावरती क्लिक करून तुम्ही लगेचच टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर या ठिकाणी शेवटी एवढंच सांगतो की व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्र मैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काही मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी सात वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.